जय महाराष्ट्र. नमस्कार, मी सचिन सुभाष राणे जुचंद्र. आज आपल्या महाराष्ट्रात हे काय चालू आहे? हे महाराष्ट्र राज्य आहे आणि सत्ता उत्तर प्रदेश आणि बिहार राज्यातील लोकांची आहे. काय प्रकार चालू आहे हा? आज जे चणे खाऊन जगणारे आज आम्हाला आमच्याच महाराष्ट्रात आम्हाला दादागिरीचे शब्द वापरू लागले आहेत. सत्ता आली आहे ना, तर कामं करावी, जनतेची सेवा करावी. उगाच जाती धर्माचा बोलबाला करून माझ्या महाराष्ट्र राज्यावर आणि मराठी माणसावर सत्ता गाजवण्याचा प्रयत्न करू नये. मी एकदाच बोलतो की मराठ्यांच्या वाट्याला जाऊ नका. एकदा जर माझ्यासारखा मराठा भेटला तर मग समजून जावा, एक मराठा लाख मराठा. अहो, इंग्रजांच्या काळात असे जुलमी इंग्रज होते जे मराठ्यांच्या वाट्याला गेले, ते समजून गेले. मग त्यांनीच आम्हाला मराठ्यांना the great Maratha ही पदवी बहाल केली आहे. मराठा हा काही जात बदलून निर्माण होत नाही. मराठा हा जन्मजात मराठा असतो. इतर कोणतीही जात आणि धर्म बदलून इतर जातीचा बनू शकतो, पण मराठा ही जात कोणी स्वतःहून घेऊ शकत नाही. आमच्या मराठामध्ये अठरा पगड जाती आहेत. उगाच आमच्या मराठ्यांच्या वाट्याला जाऊ नका. तुम्ही उत्तर भारतीय बिहारी येथे कमवून खाण्यासाठी आले आहात ना, तर गप्पपणे कमवून खा. आमच्यावर राज्य गाजवण्याचा प्रयत्न करू नका. एक विसरू नका, ज्या कमळाला मत देऊन तुम्ही स्वतःचा अधिकार गाजवू पाहतात ना, ते कमळ महाराष्ट्रातच उगतं, पण साफ पाण्यात नाही. म्हणजे पिण्यायोग्य पाण्यात कमळ उगत नाही, तर ते चिखल आणि घाण असलेल्या पाण्यात रानाप्रमाणे उगतं. कमळाची शेती केली जात नाही. ते एक प्रकारचं फुलांचं चिखलातील तण म्हणजेच रान आहे. ते आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणावर सुद्धा अर्पण केले जात नाही. पुन्हा लक्षात घ्या, ते आमच्या छत्रपती महाराजांच्या चरणावर सुद्धा अर्पण केले जात नाही, ज्याचा स्वीकार आमचे छत्रपती शिवाजी महाराज सुद्धा करत नव्हते, तर इतर कुणी काय करणार? उगाच सत्कार, उगाच कुणाचा सत्कार सुद्धा कमळाने केला जात नाही. अशा कमळाचा उपयोग तो काय? हे माजलेलं कमळाचं तण आता महाराष्ट्राच्या बाहेर काढावंच लागेल. जर कमळवाल्यांनो, जर तुमच्या उत्तर भारतीय आणि बिहारी नेत्यांनी जर तुम्हाला उत्तर प्रदेश आणि बिहार राज्याचा उद्धार केला असेल, विकास केला असेल, तर तुम्ही महाराष्ट्रात कशाला आले आहात? आमच्या नोकऱ्या, आमचे उद्योगधंदे आमच्यापासून हिरावून घेतले आहात.
आज सर्व अनलिगल घरे, फ्लॅट, चाळी, बिल्डिंग, कंपन्या करून त्यांचे मलमूत्रात आणि सांडपाण्याची, केमिकलयुक्त पाण्याची घाण आमच्या शेतात, आमच्या अंगणात, आमच्या मासेमारी उपयोगात आणल्या जाणाऱ्या पाण्यात, खाडीत, तळ्यात, समुद्रात टाकून महाराष्ट्रात घाण करायचे प्रयोजन तुम्ही यशस्वी केले आहे. महाराष्ट्र बदनाम करायचा प्रयत्न तुम्ही यशस्वी पार पडला आहे. महाराष्ट्रातील स्थानिक आणि मराठा समाजातील जातीचा लांछन लावण्याचा प्रयत्न तुम्ही यशस्वी केला आहे. पण आजपासून तुम्हाला जर महाराष्ट्रात कोणत्याही वाहनाने प्रवास करायचा असेल तर तुम्हाला परप्रांतीयांना ते वाहन इच्छित स्थळी पोहोचवण्यासाठी मराठीतच बोलावे लागेल. आणि आजपासून महाराष्ट्रात कुठेही आणि कुणीही नेत्याने मेळावे आयोजन करा, जर मराठीत जर कुणी नेता बोलत नसेल तर मराठी माणसांनी तो आपला अपमान समजून त्या सभेमधून निघून जायचे आहे. आणि जर कोणी निघून जात नसेल तर त्याने स्वतःचा अभिमान करून घेऊ नये मराठा म्हणून. आज मला मराठी माणसाचा अपमान सहन होत नाही आहे, कारण मराठी भाषेचा अवमान महाराष्ट्रात केला जात आहे. तुम्ही युपी बिहारमध्ये या थंडीच्या दिवसात सूर्य तरी उगवतो का? तुमच्या युपी बिहारमध्ये थंडीच्या दिवसात सूर्य तरी उगवतो का? हे उत्तर भारतीय आणि बिहार यांनी पहिलं लक्षात घ्या. उत्तर भारतीय आणि बिहारी यांनी आज महाराष्ट्राने तुम्हाला मायेची ऊब दिली. ज्या महाराष्ट्राने तुम्हाला मायेची ऊब दिली, ज्या मराठी माणसाने छत्रछाया तुमच्यावर केली, त्याच महाराष्ट्रातील मराठी माणसाचा अपमान करण्याची तुमची वृत्ती ही फार खेदजनक आहे. आजपासून महाराष्ट्रातील मराठी माणसाचा अपमान सहन होत सहन करून घेऊ नका, कारण मराठी माणसाचा अपमान म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान, अवमान, आपल्याला दिलेल्या स्वराज्याचा अपमान, अवमान. मराठी माणसा जागा हो, नाहीतर उद्या तुझा जावई कोणी उत्तर भारतीय असेल नाहीतर बिहारी असेल हे लक्षात घे. मग तू कोणता खानदान दाखवणार आहेस हे पण लक्षात घे. अजूनही वेळ गेली नाही, मराठी माणसा जागा हो. ज्यांना स्वतःच्या जातीचा आणि धर्माचा अभिमान नाही त्यांच्यासाठी हा व्हिडिओ मुळीच नाही. मी फक्त मराठी माणसाविषयी आपुलकी आणि महाराष्ट्र राज्यावर प्रेम करणाऱ्या माझ्या मराठी बांधवांसाठी हा व्हिडिओ काढलेला आहे. परप्रांतीयांची बाजू घेऊन स्वाभिमान विकलेल्या बाडग्यांसाठी हा व्हिडिओ काढलेला नाही, तर हा व्हिडिओ आहे माझ्या फक्त निष्ठावंत मराठी माणसासाठी, जे महाराष्ट्रावर माझ्या इतकंच प्रेम करतात, जे परप्रांतीय महाराष्ट्रात राहतात, खातात आणि गुणगान युपी बिहारचे गातात, त्यांना एक जबर समज आता देण्यात येईल.
एवढा जर उत्तर प्रदेश आणि बिहारी लोकांना जर ओढ असेल यू पी बिहारची, तर तुमच्या राज्यात जावा, त्या तुमच्या नेत्याला सांगा काय भले भले केले आहेस आमचे. आम्ही दुसऱ्याच्या राज्यात जाऊन पोट भरतो, तेथेच खातो आणि तेथेच हकतो आणि गुणगान तुझे आणि तुझ्या उत्तर प्रदेश आणि बिहारचे गातो. हे जे येथे खायचे आणि तेथेच हगायचे ही सवय आता बंद करा. माझ्या महाराष्ट्रातील मूळच्या हिंदू बांधवांनो, आज व्हिडिओ तुमचा अपमान सहन न झाल्यामुळे काढला आहे. आजचा व्हिडिओ तुमचा अपमान सहन न झाल्यामुळे काढला आहे. कोणत्याही परिस्थितीत हा व्हिडिओ डिलीट झाला नाही पाहिजे. हा आपला अपमान आहे. अरे इंग्रज सुद्धा म्हणाले the great Maratha, मग मराठा काय आहे दाखवून द्या. जय महाराष्ट्र. सत्यमेव जयते, सदरक्षणाय खलनिग्रहणाय. जय जुचंद्र, जय जुचंद्रवासी, जय आगरी कोळी आदिवासी बांधव. आणि जो माझ्यावर, माझ्या महाराष्ट्र राज्यावर प्रेम करतो, जो छत्रपती शिवाजी महाराजांवर प्रेम करतो, त्यांना आराध्य दैवत मानतो, तोच माझा तोच माझ्या महाराष्ट्र राज्याचा. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.